पदर ओढितो, धरुनी ग हात माझा पदर ओढितो. तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो. बाजारी जाता घोर वाटे जीवाला, कुठून अचानक येतो वाटेला. बाजारी जाता घोर वाटे जीवाला, कुठून अचानक येतो वाटेला. दही दूध चोरून माझा घडा फोडितो, दही दूध चोरून माझा घडा फोडितो. तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो. जमुनी गोपी राधा सांगे गवळणीना, गोकुळात साऱ्या काना घालितो धिंगाणा. जमुनी गोपी राधा सांगे गवळणीना, गोकुळात साऱ्या काना घालितो धिंगाणा. गोठ्यातल्या गाई म्हशी तो ग सोडितो, गोठ्यातल्या गाई म्हशी तो ग सोडितो. ग तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, ग तुझा कृष्ण कन्हैया माझी छेड काढितो. यशोदा म्हणे आता बांधून उखळाला, समजावून सांगते मी माझ्या बाळाला. यशोदा म्हणे आता बांधून उखळाला, समजावून सांगते मी माझ्या बाळाला. विनूनी त्याला आज हात जोडितो, विनूनी त्याला आज हात जोडितो. ग तुझा, ग तुझा, ग तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, ग तुझा कृष्ण सावळा माझी छेड काढितो, ग तुझा कृष्ण कन्हैया माझी छेड काढितो.
स्वामी विवेकानंद विद्यालय गुंजेगाव या नववीतल्या मुली यांनी गवळण म्हणण्याचा चांगला प्रयत्न केलेला आहे. काय नाव पटापट सांग.
प्रणाली दीपक अनुष्का अनिल बाबर,
प्रियंका आबा.
धन्यवाद. ह्या मुलींनी जो प्रयत्न केला, कारण गवळण, भारूड, अभंग, पदे, ओवे, दोह्या, श्लोक याच्या चाली चांगल्या असतात, अर्थही चांगला असतो. नवीन पिढींना अशा प्रकारे आपल्या डोक्यामध्ये घेण्याचा विचार आहे. धन्यवाद. सुंदर.